लो एंड टॉर्क आहे गाडीचा चांगला. आणि इथून आता मी जेव्हा गाडीला उचलतो त्यावेळेला कुठलीही इंजिनमध्ये नॉकिंग नाही आहे किंवा ॲबनॉर्मल नॉईज इंजिनमधनं नाही आहेत. Hello Astor,
I'm listening.
open sunroof.
The sunroof has been opened.
इंजिनची जी क्लटरिंग किंवा आवाज आहे ती तुम्ही ऐकू शकता. नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये, जो की माझ्या चॅनलवरचा पहिलाच व्हिडिओ आहे. आणि व्हिडिओबद्दल सांगण्याआधी मी तुम्हाला सांगतो माझ्या चॅनलबद्दल की नेमकं माझं जे चॅनल आहे ते कशाबद्दल आहे. तर यूट्यूबवरती Car Nature नावाचं असं माझं चॅनल आहे आणि स्पेशली कार्सचे रिव्ह्यू अपलोड करण्यासाठी मी हे चॅनल बनवलेलं आहे. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो सुद्धा एका अशा गाडीबद्दल आहे की जी mid size S U V सेगमेंटमध्ये गाडी येते. खूप कॅपेबल गाडी आहे, खूप चांगली गाडी आहे, तरीसुद्धा खूप अंडररेटेड गाडी आहे, कारण गाडीचे जे सेल्स आहेत ते थोडेसे कमी आहेत कम्पॅरेटिव्हली जर का पाहिलं. मी कुठल्या गाडीविषयी बोलतोय मित्रांनो? मी बोलतोय एम जीच्या Astor, ज्या गाडीची एक्स शोरूम प्राइस बेस मॉडेलची नऊ लाख नव्याण्णव हजारापासून चालू होते आणि भरपूर फीचर्स तुम्हाला बेस मॉडेल मध्ये सुद्धा या गाडीच्या मिळतात. तर एकंदरीत या गाडीमध्ये कुठल्या चांगल्या गोष्टी आहेत, कुठल्या अशा गोष्टी आहेत ज्या अजून चांगल्या असू शकल्या असत्या, या सगळ्यांचा एक डिटेल रिव्ह्यू या व्हिडिओमध्ये देऊयात. गाडीचा जो चालवण्याचा अनुभव आहे, जो ड्रायव्हिंग experience आहे, गाडीचं इंजिन आहे, गाडीचं suspension आहे, गाडीचा सीट कम्फर्ट आहे, या सगळ्यांबद्दल एक थोडासा रिव्ह्यू या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्कीच बघा. चावी जर का गाडीची पाहायची म्हणली तर या प्रकारची काहीशी की गाडीमध्ये मिळते. मागे जे आहे ते एम जीचा लोगो आहे आणि तुम्हाला लॉक, अनलॉक आणि बूट ओपनचं जे बटन आहे ते यामध्ये मिळतं. गाडी लॉक, गाडी अनलॉक, बूट ओपनिंगचं जे बटन आहे त्याला जर तुम्ही प्रेस करून ठेवाल तर बूट जे आहे ते गाडीचं ऑटोमॅटिक अनलॉक होतं. मित्रांनो, बूटसुद्धा गाडीमध्ये जे मिळतं ना ते खूप मोठं मोठ्या साईजचं बूट तुम्हाला मिळतं आणि पाच लोक जर गाडीमध्ये बसले असतील तर पाचही लोकांचं सामान या बूटमध्ये जाऊ शकतं. वर जे आहे आपल्याला पार्सल ट्रे मिळतो छोटे मोठे गोष्टी ठेवण्यासाठी. आणि जर लोडिंग लिप पाहायचं झालं गाडीचं तर ते खूप जास्त खाली नाही आहे, त्यामुळं जर तुम्ही जड सामान याच्यामध्ये ठेवलं तर तुम्हाला खूप वर ते खेचावं लागणार नाही. आणि बूटच्या खाली जो आहे तो गाडीचा स्पेअर व्हील देण्यात आलेला आहे. आर सिक्स्टीन आहे, एक इंच छोटा स्पेअर व्हील गाडीचा आहे. काही काही लोकांना असं वाटू शकतं की हे जे ग्रॅब हँडल इथे दिलेले आहे बूट क्लोज करण्यासाठी, हे कशासाठी दिलेले आहे, कारण आपण इकडे हात टाकून पण सरळ जे बूट आहे ते क्लोज करू शकतो. पण काय होतं की ज्या वेळेला पावसाळ्यामध्ये किंवा हायवेवरती गाडी चालते ना, त्यावेळेला ही अशी डस्ट येऊन बसते आणि त्याच्यामुळे आपले हात खराब होऊ शकतात. त्यामुळे आतलं जे ग्रॅब हँडल आहे ते दिलेलं आहे. यामध्ये तुम्हाला full L E D headlamp setup मिळतो. गाडीची जी ग्रिल आहे ती खूप स्टायलिश दिसते आणि ओव्हल शेपमध्ये गाडीची ग्रिल दिलेली आहे. आणि त्याचसोबत गाडीमध्ये सतरा इंचेसचे ॲलॉय व्हील्ससुद्धा दिलेले आहेत, जे गाडीच्या साईजसोबत व्यवस्थित प्रोपोर्शनेट दिसतात आणि गाडीला सूटसुद्धा होतात ते. गाडीमध्ये तुम्हाला मिळतं वन पॉईंट फाईव्ह लिटरचं four cylinder naturally aspirated petrol engine आहे. हे इंजिन जनरेट करतं एकशे दहा हॉर्स पॉवर आणि एकशे चौवेचाळीस न्यूटन मीटरचा टॉर्क. आणि इंजिनची जी क्लटरिंग किंवा आवाज आहे ती तुम्ही ऐकू शकता. आणि सोबतच गाडीचा जो एक्झॉस्ट नोट आहे तो सुद्धा मी तुम्हाला ऐकवतो. गाडीचा अजून एक खूप स्ट्रॉंग पॉईंट आहे तो म्हणजे गाडीची बिल्ड क्वालिटी. एक जबरदस्त बिल्ड क्वालिटी गाडीमध्ये ऑफर केली गेलेली आहे. मित्रांनो, गाडीमध्ये मागच्या बाजूला जर का पाहिलं ना तर इनग्रेस आणि आउटग्रेससाठी म्हणजे गाडीचा जो ग्राउंड क्लिअरन्स आहे तो थोडासा उंच आहे आणि त्यामुळे आतमध्ये बसताना किंवा बाहेर निघताना खूप जास्त अडचण वगैरे होत. सीटच्या मागे तुम्हाला पेपर वगैरे ठेवण्यासाठी जागा दिलेली आहे. मागे जर का तुम्ही पाहिलं तर ए सी वेंट्स दोन दिलेले आहेत, दोन यू एस बी पोर्ट्स तुम्हाला दिलेले आहेत आणि ग्लास एरिया वगैरे जर का पाहिलं तर तो सुद्धा खूप चांगला आहे. आणि मागच्या बाजूने काहीसं असं डॅशबोर्ड गाडीचा दिसतो. आणि रिअर पॅसेंजरसाठी इकडे सुद्धा तुम्हाला आर्मरेस्ट देण्यात आलेला आहे. आर्मरेस्टमध्ये तुम्हाला कप होल्डर्सचा ऑप्शन आहे, दोन कप होल्डर्स यामध्ये मिळतात. आणि डोअर्सवरती जर का पाहिलं, सिल्वर फिनिशमध्ये जे डोअर ओपनर आहेत ते तुम्हाला दिलेले आहेत. इथे विंडो अप डाऊन करण्याचं बटन आहे आणि हे जो पूर्ण म्हणजे ज्या याच्यावरती टच होतं, ज्या याच्यावरती हात आपला बसतो तिथं सगळं लेदर तुम्हाला दिलेलं आहे किंवा सॉफ्ट टच मटेरियल ज्याला आपण म्हणू शकतो ते दिलेलं आहे. स्पेसची जर का गोष्ट केली तर ही जी एक लिटरची बॉटल आहे ती प्रत्येक म्हणजे मागच्या दोन्ही डोअर्समध्ये बसते आणि समोरच्या दोन्ही डोअर्समध्ये जी आहे ती बसते. ड्रायव्हर सीट जी आहे ते तुम्हाला इलेक्ट्रॉनिक ॲडजस्टमेंटमध्ये मिळते. डोअरवरती जर का पाहिलं तर लॉक अनलॉक करण्याचं बटन दिलं आहे. सिल्वर फिनिशमध्ये आपल्याला डोअर हँडल दिलेले आहेत. चार विंडोजचे कंट्रोल इथं दिलेले आहेत आणि विंडोज लॉक करण्याचं सुद्धा कंट्रोल इथं दिलेलं आहे. O R V M electronically adjust करण्याचे कंट्रोल्स इथे दिलेले आहेत. हे जे आहे ते हेडलाईट लेवलर आहे. खाली जर का पाहिलं तर फ्युल टँक ओप लीड ओपन करण्यासाठी हे दिलेलं आहे. हे जे दिले हे आहे गाडीचं बोनट ओपन करण्यासाठी.
मित्रांनो, स्टेअरिंग व्हीलकडे जर का पाहिलं तर एम जीचा लोगो इथे मिळतो आणि खाली जे आहे ती एअरबॅगची बॅजिंग मिळते. आणि हे जे आहे ते हॉर्न तुम्ही इथून प्रेस करू शकता गाडीचं. बाजूच्या याच्यामध्ये कुठेही तुम्हाला हॉर्न प्रेस करण्याचं ऑप्शन नाही आहे. हा जो आहे तो गाडीचा हॉर्न आहे. आणि इथे जर का पाहिलं तर स्टेअरिंग माउंटेड कंट्रोल्स तुम्हाला मिळतात. या बाजूला जर का पाहिलं तर कॉल उचलण्यासाठी आणि वॉल्यूम अप डाऊन या प्रकारचे असे काहीसे फीचर्स गाडीमध्ये मिळतात. ए सी वेंट्सचा जर का आकार पाहिलं तर गोलाकारमध्ये येतं आणि हे जे छोटंसं नॉब आतमध्ये दिलं आहे याला जर का तुम्ही इकडे केलं तर ए सी वेंट्स जे आहे ते पूर्णपणे बंद होतं आणि जर या बाजूला असं क्लॉकवाईज फिरवलं तर ए सी वेंट्स चालू होतात. एकंदरीत जो एअर वेंट्सचा डिझाईन आहे तो खूप चांगला वाटतो, म्हणजे एक कन्व्हेन्शनल नाही वाटत. समोर जर का पाहिलं तर एक सॉफ्ट टच मटेरियल आपल्याला गाडीमध्ये मिळतं. लेदर रॅप्ड स्टेअरिंग व्हील मिळतं जे की होल्ड करायला सुद्धा खूप चांगलं आहे. आणि जिथे जिथे आपले जे हात आहेत ते टच होतात ना तिथे सगळीकडे आपल्याला सॉफ्ट टच मटेरियल गाडीमध्ये दिलेलं आहे. इकडे जर का पाहिलं तर हँडलवरती सुद्धा आपल्याला सॉफ्ट टच मटेरियल मिळतं. गाडीच्या एका गोष्टीसाठी तुम्हाला थोडंसं यूज टू व्हावं लागेल की उजव्या बाजूला आपल्याला वायपर कंट्रोल्स मिळतात आणि हेडलाईटसाठीचं जे टॉगल आहे ते आपल्याला लेफ्ट साईडला मिळतं. बाकी तुम्हाला ten point one inch infotainment touch screen गाडीमध्ये मिळते. मित्रांनो, ज्या वेळेला आपण हायवेवरती गाडी चालवतो, फॉर एक्झाम्पल तुमची जी गाडी आहे ती ऐंशी किंवा नव्वद किलोमीटरच्या स्पीडने हायवेवरती चाललेली आहे आणि त्यावेळेला जर तुम्हाला म्युझिक चालू करायचं असेल किंवा जर तुम्हाला ए सीचं टेम्परेचर सेट करायचं असेल तर त्यावेळेला तुम्हाला पुढचं सगळं ध्यान इकडे आणावं लागतं आणि इकडे बटन दाबून जे आहे तुम्हाला म्युझिक सिस्टीम किंवा ए सी चालू करावं लागतं. पण या गाडीमध्ये एक बेनिफिट आहे, याच्यामध्ये मिळतं तुम्हाला एक व्हॉइस कमांडचं फीचर. त्यामध्ये तुम्हाला फक्त काय करायचं आहे की hello Astor,
I'm listening.
play music.
स्वाभिमानी महाराष्ट्र घडवूया.
Hello Astor,
I'm listening.
stop music. Hello Astor,
I'm listening.
open sunroof.
The sunroof has been opened.
Hello Astor,
I'm listening.
close sunroof.
The sunroof has been closed.
गाडीमध्ये जेवढे व्हॉइस कमांडचे जे फीचर्स मिळतात ते सगळे युजेबल आहेत. कारण का ज्या वेळेला तुम्ही व्हॉइस कमांड देता आणि त्याच्यानंतर जे ती गोष्ट ऑपरेट होते तर या गोष्टीमध्ये ना खूप जास्त लॅग नाही आहे.
गाडीला आपण ज्या वेळेला चालू करतो ना त्यावेळेला असा एक झटका वगैरे काही येत नाही गाडीमध्ये. आणि गाडी चालू झाल्याच्या नंतर हलकंसं एक व्हायब्रेशन स्टेअरिंगमध्ये थोडंसं जाणवतं. बाकी फ्लोअरमध्ये कुठलंही व्हायब्रेशन नाही आहे, डोर्सवरती पण कुठलं व्हायब्रेशन नाही आहे आणि एक हलकीशी क्लटरिंग फक्त गाडीच्या आतमध्ये ऐकायला येते. फर्स्ट गिअरमध्ये टाकून विदाऊट ॲक्सेलेटरच्या इनपुटवरती आपण गाडी उचलूयात, बघूयात. आणि गाडी जी आहे ती स्मूथ उचलते. म्हणण्याचा अर्थ असा आहे की गाडीमध्ये जे इंजिन दिलं आहे one point five litre naturally aspirated four cylinder petrol engine, तर याचा लो एंड टॉर्कसुद्धा चांगला आहे. गाडीचं स्टेअरिंग ॲडजस्ट करण्यासाठी तुम्हाला तीन मोड्स गाडीमध्ये मिळतात. एक अर्बन मिळतं, एक नॉर्मल मिळतं आणि एक मिळतं डायनामिक. तर जेव्हा अर्बन मोड चालू होतो त्यावेळेला गाडीचं स्टेअरिंग हे खूप म्हणजे स्मूथ होऊन जातं, खूप लाईट राहतं. हे बघा, जर याला आपण नॉर्मलवरती शिफ्ट केलं तर थोडंसं वेट गाडीच्या स्टेअरिंगमध्ये येतं आणि हे जर का आपण डायनामिकमध्ये शिफ्ट केलं गाडीला तर अजून जास्त वेट गाडीमध्ये येतं. डायनामिक स्पेशली हा जो मोड आहे ना तो हायवेवरती ज्या वेळेला आपण हाय स्पीडमध्ये चालवतो तर त्यावेळेला स्टेअरिंग जास्त कनेक्टेड वाटतं गाडीसोबत आणि गाडीचा स्टेअरिंगचा जो फीडबॅक आहे तो सुद्धा चांगला मिळतो. आपण सध्या याला नॉर्मलवरती सेट करूयात. जर गाडीच्या इंजिनबद्दल बोलायचं झालं तर नॅचरली ॲस्पिरेटेड जे पेट्रोल इंजिन आहे हे एकशे दहा हॉर्स पॉवर आणि एकशे चौदा न्यूटन मीटरचा टॉर्क जनरेट करतो. समोर थोडासा खराब पॅच आहे गाडीचा आणि गाडीचे जे suspension आहेत त्यांनी व्यवस्थित टॅकल केलं त्या खड्ड्यांना म्हणा किंवा एक छोटेसे दगड वगैरे होते तिकडे. परत एकदा या खराब रस्त्यांवरनं थोडंसं हाय स्पीडमध्ये जाऊन पाहूयात. गाडी जेव्हा खड्ड्यांमधून जाते ना त्यावेळेला एक कुशनी इफेक्ट मिळतो गाडीमध्ये आणि चांगला फील येतो suspension चा. असं वाटतं की तुम्ही एखाद्या प्रीमियम गाडीमध्ये बसलेला आहात. आणि याच suspension चं काय आहे की हे जर का अजून जास्त स्मूथ असलं असतं तर गाडीमध्ये बॉडी रोल पाहायला मिळाला असता. यापेक्षा जर हार्ड suspension गाडीमध्ये दिलं असतं तर खराब रस्त्यांवरती गाडी उड्या मारली असती, चांगला फील नसता आला suspension मध्ये, व्यवस्थित टॅकल नसतं झालं. सीटची गाडीच्या पोझिशनिंग अशी दिलेली आहे की तुम्हाला डॅशबोर्ड आणि बोनट पण गाडीचं दिसतं आणि असं वाटतं की तुम्ही एक दमदार मोठी गाडी चालवताय. म्हणजे जो फील यायला पाहिजे मिड साईज एस यू व्हीमध्ये बसल्यानंतर तो गाडीमध्ये नक्कीच मिळतो. या स्लो स्पीडवरती स्टेअरिंग लाईट राहते आणि ज्यावेळेला मी स्पीड वाढवतो त्यावेळेला गाडीचं स्टेअरिंग हार्ड होते, जी की एक चांगली गोष्ट आहे. हाय स्पीडवरती खड्ड्यांवरून किंवा खराब रस्त्यांवरून एक ग्लाइड करत जाते गाडी. लो एंड टॉर्क आहे गाडीचा चांगला. एक टर्न घेऊन पाहूयात की गाडीचं स्टेअरिंग परत जागेवरती येतं का.
पूर्ण स्टेअरिंग गाडीचं म्हणजे गा स्टेअरिंगची जी रिटर्नेबिलिटी आहे ती सुद्धा खूप चांगली आहे. तुम्ही जर का डिझेल किंवा टर्बो पेट्रोल गाडीवरनं या गाडीवरती शिफ्ट होत असाल तर तुम्हाला कदाचित असं वाटू शकतं की गाडीचं इंजिन थोडंसं अंडर पॉवर्ड आहे. पण जर तुम्ही याआधी सुद्धा एक नॅचरली ॲस्पिरेटेड पेट्रोल इंजिन चालवलेलं असेल त्या केसमध्ये तुम्हाला असं कुठंच वाटणार नाही की गाडी जी आहे ती अंडर पॉवर्ड आहे किंवा गाडीच्या ह्याच्यामध्ये पॉवर कमी आहे, गाडीच्या इंजिनच्या आउटपुटमध्ये पॉवर कमी देते इंजिन. दीड हजार सी सीच्या इंजिनला ज्याप्रमाणे परफॉर्म करायला पाहिजे त्याप्रमाणे एक ॲडिक्वेट पॉवर आउटपुट म्हणजे पुरेशी पॉवर गाडीच्या इंजिनमध्ये तुम्हाला मिळते. आणि स्टेअरिंगमध्ये ना कुठलाही प्ले वगैरे नाही आहे, म्हणजे मी थोडंसं जरी स्टेअरिंग फिरवलं तर गाडी जी आहे ती डायरेक्शन घ्यायला लागते लगेच. गाडी मी टाकतोय थर्ड गिअरमध्ये आणि गाडीची जी स्पीड आहे मी थोडीशी स्लो करतोय. गाडी आली जवळपास पंचवीसच्या स्पीडवरती आणि इथून आता मी जेव्हा गाडीला उचलतो त्यावेळेला कुठलीही इंजिनमध्ये नॉकिंग नाही आहे किंवा ॲबनॉर्मल नॉईज इंजिनमधनं नाही आहेत. म्हणजेच काय की गाडीचं इंजिन जे आहे ते खूप ट्रॅक्टेबल आहे, स्लो स्पीडवरती सुद्धा आणि हाय स्पीडवरती सुद्धा. आणि गाडीमध्ये ना प्रीमियमनेस चा खूप विचार केला गेला आहे. म्हणजे जो कोणी गाडीमध्ये बसणार आहे किंवा गाडीला चालवणार आहे त्याला असं अजिबात वाटत नाही की तुम्ही एखाद्या सतरा अठरा लाखाच्या गाडीमध्ये बसलेला आहात. एक प्रीमियम फील तुम्हाला येतो गाडी चालवताना सुद्धा आणि गाडीमध्ये बसताना सुद्धा. आणि हाय स्पीडमध्ये ना गाडी खड्ड्यांवरून किंवा खराब रस्त्यांवरून अशी ग्लाइड करत जाते, अजिबात तुम्हाला कॉन्फिडन्स तुमचा डाऊन होणार नाही हाय स्पीडमध्ये. खराब रस्त्यांवरती खरंच खूप चांगलं suspension आहे गाडीचं. गाडीची जी मिड रेंज आहे म्हणजे दीड हजार आर पी एमच्या पुढे चार हजार आर पी एमपर्यंत, तर त्या आर पी एममध्ये गाडी खूप चांगली ओढते. जर बोलायचं झालं गाडीच्या एन व्ही एचवरती म्हणजे नॉईज, व्हायब्रेशन आणि हार्शनेस, तर गाडीमध्ये इंजन नॉईज असा नोटिसेबल नाही आहे. तुम्हाला खूप लक्षपूर्वक ऐकावं लागेल इंजन नॉईज ऐकण्यासाठी. गाडीचं असं कुठलं डिझाईन नाही आहे की जी समोरून येणाऱ्या वाऱ्याला रेजिस्ट करेल आणि एक विंड नॉईज वगैरे येईल. तर हाय स्पीडमध्ये असा कुठलाही विंड नॉईज गाडीमध्ये येत नाही. रोड नॉईज डिपेंड करतो तुमच्या गाडीमध्ये टायर्स कुठले लागलेले आहेत. फॉर एक्झाम्पल जर अपोलो किंवा सिएटचे टायर्स असतील तर कम्पॅरेटिव्हली रोड नॉईज गाडीमध्ये जास्त येतो. पण हे जर का प्रीमियम क्वालिटीचे टायर्स फॉर एक्झाम्पल मिशलिन वगैरे असतील तर त्या केसमध्ये गाडीच्या आतमध्ये जो नॉईज आहे तो रोड नॉईज विषयी मी बोलतोय, रोड नॉईज थोडासा कमी येतो.
आणि रोड नॉईज डिपेंड असतो गाडीच्या suspension वरती सुद्धा, पण गाडीमध्ये जे इन्सुलेशन दिलेलं आहे ते सगळ्यात जास्त मॅटर करतं की गाडीमध्ये तुमचा रोड नॉईज किती येतो. या गाडीमध्ये एन व्ही एच जे आहेत ना खूप कंट्रोल्ड आहेत. रिव्हर्स गिअर टाकल्यावरती काय होतं ना की याच्यामध्ये म्हणजे मी जर का स्टेअरिंग फिरवलं तर मागच्या बाजूला गाडी कुठली डायरेक्शन घेईल हे सुद्धा गाडीमध्ये दिसतं आणि थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेऱ्याचा व्ह्यू सुद्धा आपल्याला दिसतो. कॅमेऱ्याची क्लॅरिटी जी आहे ती थोडीशी अजून चांगली असू शकली असती. गाडीच्या समोरचा व्ह्यू, गाडीच्या साईडचा व्ह्यू, या साईडचा व्ह्यू, गाडीच्या मागचा व्ह्यू.
ठीक है, उनका नाम नंबर लेके रखो, मैं आने के बाद लेके चलता हूँ।
सिटिंग कम्फर्टमध्ये सुद्धा गाडी एक स्टेप अहेडच आहे असं मला वाटतं. लंबर सपोर्ट गाडीचा चांगला मिळतं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गाडीमध्ये तुम्हाला मिळतात सीट व्हेंटिलेशन. समोरचे जे दोन सीट्स आहेत त्यामध्ये तुम्हाला सीट व्हेंटिलेशन मिळतं, जे की गरमीच्या दिवसांमध्ये खूप चांगलं फीचर आहे. रस्त्यावरती जे इंडुलेशन्स येतात, जे खाच खळगे वगैरे येतात, त्याला गाडीचं suspension व्यवस्थित टॅकल करतं आणि गाडीला स्टेबल ठेवण्याचा प्रयत्न करतं. म्हणजे जर तुम्ही हाय स्पीडमध्ये कॉर्नरिंग करत असाल तर हलकासा बॉडी रोल सुद्धा गाडीमध्ये जाणवतो, पण असा नाही आहे की तुम्हाला काही जास्त प्रॉब्लेम वगैरे देईल या टाईपचा कुठलाही बॉडी रोल वगैरे गाडीमध्ये नाही मिळत. गाडीची जी braking आहे ती खूप चांगली आहे, चांगली ब्रेक बाईट तुम्हाला या गाडीमध्ये मिळते आणि ऑल फोर डिस्क ब्रेक आहे त्याचा सुद्धा फायदा गाडीमध्ये होतो. हाय स्पीडला ज्या वेळेला तुम्ही ब्रेक करता ना त्यावेळेला एक ब्रेक बाईट मिळते चांगली. ओव्हरऑल जी व्हिजिबिलिटी आहे गाडीमध्ये, म्हणजे जो ग्लास एरिया आहे तो चांगला आहे, मोठा. इंजिनच्या ट्रॅक्टेबिलिटीमुळे तुम्हाला सारखं सारखं गिअर चेंज करण्याची गरज नाही आहे गाडीमध्ये, म्हणजे एकाच गिअरमध्ये जी स्पीडची रेंज आहे ती जास्त आहे. या गाडीचं जे बेस मॉडेल आहे ते नऊ लाख नव्याण्णव हजारापासून स्टार्ट होतं आणि बेस मॉडेल म्हणजे असं नाही की तुम्हाला म्युझिक सिस्टीम नाही दिलं आहे, तुम्हाला कुठलं इन्फोटेनमेंट सिस्टीम नाही दिलं आहे. प्रॉपर जे सगळे फीचर्स आहेत गरजेचे ते सगळे त्या बेस मॉडेलमध्ये मिळतात. तुम्हाला व्हील कवर्स मिळतात, इन्फोटेनमेंट सिस्टीम जे टच स्क्रीन इन्फोटेनमेंट सिस्टीम आहे ते सुद्धा तुम्हाला गाडीमध्ये मिळते. रिअर वायपर तुम्हाला बेस मॉडेलमध्ये मिळतं आणि गाडीच्या अप्पर व्हेरियंटमध्ये जे ऑटोमॅटिक व्हेरियंट आहेत गाडीचे त्यामध्ये तुम्हाला लेवल टूचं ॲडास फीचरसुद्धा मिळतं. ॲपल कारप्ले आणि अँड्रॉइड ऑटो या गाडीमध्ये तुम्हाला वायरलेस मिळतो, जो की क्रेटामध्ये तुम्हाला वायर कनेक्ट करावं लागतं त्या फीचरसाठी. बऱ्याच वेळेला काय होतं की आपण जेव्हा गाडी घ्यायला जातो तर त्यावेळेला आपल्याला इंजिन चांगलं गाडीचं असेल तर इंटेरियर व्यवस्थित मिळत नाही, इंटेरियर व्यवस्थित मिळालं तर गाडीची बिल्ड क्वालिटी व्यवस्थित मिळत नाही. गाडीमध्ये जर का बिल्ड क्वालिटी मिळाली तर तुम्हाला फीचर्स गाडीमध्ये व्यवस्थित मिळत नाहीत. पण या गाडीमध्ये असं आहे की तुम्हाला सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या ओव्हरऑल एक व्यवस्थित पॅकेजमध्ये मिळतात. फक्त एक जे वायरलेस चार्जिंगवाला आहे ते फीचर मला थोडंसं मिसिंग वाटलं गाडीमध्ये. बाकी ॲज सच असा काही इश्यू नाही आहे. व्यवस्थित ज्यांना एक रिलॅक्स ड्रायव्हिंग आवडते किंवा ज्यांना पॉईंट ए पासून पॉईंट बी पर्यंत जायचं आहे, ज्यांना परफॉर्मन्स ओरिएंटेड गाडीची अशी काही आवश्यकता नाही आहे, ज्यांना फीचर रिच गाडी हवी आहे, त्या सगळ्या गोष्टीमध्ये ही जी गाडी आहे ती व्यवस्थित फिट बसते. जे आपले होमग्रोन ब्रँड्स आहेत, फॉर एक्झाम्पल टाटा असेल किंवा महिंद्रा असेल, तर त्या गाड्यांना टक्कर देणारी या गाडीची बिल्ड क्वालिटी आहे. तुम्ही डोअर्समध्ये वजन गाडीचं नोटीस करू शकता, जे गाडीचं बोनेट आहे त्याला उचलताना तुम्ही ते तुम्ही नोटीस करू शकता. जे व्हॅल्यू फॉर मनी आपण म्हणतो की जेवढी प्राईस तुम्ही देताय ती प्राईस गाडीमध्ये दिसते. मित्रांनो, आता येऊयात गाडीच्या कन्क्लुजनवरती की कुणाला ही गाडी घ्यायला पाहिजे. जर तुम्हाला एक जबरदस्त बिल्ड क्वालिटीवाली गाडी पाहिजे असेल, जर तुम्हाला एक फीचर रिच गाडी पाहिजे असेल, जर तुम्हाला गाडीचं इंटेरियर व्यवस्थित पाहिजे असेल, चांगलं पाहिजे असेल आणि जर तुम्हाला एक व्हॅल्यू फॉर मनी प्रोडक्ट पाहिजे असेल तर त्या केसमध्ये ही गाडी नक्कीच तुमच्यासाठी आहे. जर तुम्हाला क्रेटा आणि सेल्टॉसपेक्षा मजबूत गाडी हवी असेल, त्यांची वेटिंग तुम्हाला नको असेल, तर या गाडीवरती तुम्ही जाऊ शकता. या गाडीचा तुम्ही नक्कीच विचार करू शकता. आणि कंपॅरिझन जर का करायचं झालं,
बाकी गाड्यांच्या तुलनेमध्ये या गाडीमध्ये जे एक्स्ट्रा फीचर्स मिळतात ते तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता व्हिडिओ पॉज करून.
मला असं वाटतं की एखादा माणूस जर एक इन्व्हेस्टमेंट करतोय तर त्यांनी ती खूप वाईजली करायला पाहिजे आणि आपल्याकडे जेवढे ऑप्शन्स आहेत ते सगळे त्यांनी बघायला पाहिजे. तर एकदा या गाडीची टेस्ट ड्राईव्ह तुम्ही नक्की घ्या जर तुम्हाला mid size S U V सेगमेंटमध्ये गाडी विकत घ्यायची असेल. nanded च्या आजूबाजूला जर कोणी असेल, एम जी शोरूम nanded चं जे लोकेशन आहे ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. तर भेटूयात असंच एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद. जय हिंद.